नमस्कार. अस्मिताच्या डोहाळे जेवणासाठी आलेला सचिन हा साक्षीचा फोन येतो म्हणून ताबडतोब निघून जातो. आपल्या बायकोसोबत म्हणजे अस्मितासोबत थांबत देखील नाही. अस्मिताला संशय येतो. आता दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तो परत अस्मिताला भेटायला येतो. तेव्हा अस्मिता म्हणते, रात्रभर दिवसभर कुठे होतास? एवढं कसलं रे तुला महत्त्वाचं काम असतं की तू बायकोला सोडून डायरेक्ट निघून जातोस? आणि रात्रभर होतास कुठे तू? आणि असं काय काम असतं ते तरी मला सांग. तेव्हा आता सचिन म्हणतो, अगं असं काय करतेस, तुला माहीत आहे ना माझी कामं कशी असतात, जेव्हा मला बोलावणं येतं ते मला जावं लागतं. तेव्हा अस्मिता म्हणते, पण असं कोणतं काम आहे की रात्री अपरात्री तुला जावं लागतं? तेव्हा बायको अशी प्रेग्नेंट असताना तुला तिची काळजी न घेता लगेच जावं लागतं, सांग ना असं कोणतं काम आहे? आता सचिनला काय बोलावं हे समजत नसतं, म्हणून सचिन हा अस्मितावर जोरात ओरडतो, अस्मिता बास झालं हा तुझं, आता संशय घेणं बंद कर. तुला काय वाटतं मी बाहेर कामासाठी नाही तर दुसऱ्याच कामासाठी जातो का? तुला काय म्हणायचं आहे, तू संशय घेतेस माझ्यावर? बास झाला, बास झाला आता अस्मिता, खूप झालं तुझं, मी अजिबात तुझं हे बोलणं ऐकून घेणार नाही. काय सारखे सारखे मला प्रश्न विचारतेस? एकदा सांगितलं ना कामासाठी गेलो होतो तर कामासाठी गेलो होतो. आता अस्मिताला वाईट वाटतं की सचिन आपल्यावर ओरडला. तेवढ्यात तिथे अर्जुन आणि सायली आणि कल्पना देखील आलेले असतात आणि तिघंही तो सचिनचा चढलेला आवाज बघतात आणि तिघंही विचारतात, अस्मिता काय झालं, का सचिन तुझ्यावर ओरडतोय, नक्की काय झालं तुमच्यात? अस्मिता काहीच न बोलता तिथून रडत रूममध्ये निघून जाते. आता अर्जुन सायली धावत तिथे येतात. आता कल्पना किचनमध्ये गेलेली असते अस्मिताला पाणी आणायला. अर्जुन आणि सायली अस्मिताला विचारतात की काय झालं अस्मिता ताई बोला. अर्जुन विचारतो काय झालं अस्मिता बोल, तुझ्या डोळ्यात पाणी, काय बोलला सचिन आणि तुमच्यात अशी भांडणं का झाली? तेव्हा अस्मिता घडलेला प्रकार अर्जुन सायलीला सांगते. डोहाळे जेवणाच्या दिवशी तो माझ्यासोबत नव्हताच, त्याला एक फोन आला म्हणून तो अर्जंट निघून गेला आणि तो आत्ता येतोय. रात्रभर दिवसभर तो कुठे होता एवढंच मी त्याला विचारलं तर तो चिडला. यात चिडण्यासारखं काय आहे सांग ना, बायको प्रेग्नेंट असताना तिची काळजी नको का घ्यायला, तर हा निघून गेला मला सोडून. तेव्हा अर्जुन आणि सायली म्हणतात बरोबर आहे, तुझी काळजी घ्यायला पाहिजे, हा गेलाच कसा काय? अर्जुन म्हणतो विचारू का मी त्याला जा? तेव्हा सायली म्हणते थांबा जरा तुम्ही. अस्मिता म्हणते मला वाटतंय ना सचिन काहीतरी लपवतोय. तेव्हा अस्मिता असं म्हणतात. सायली म्हणते म्हणजे तुम्हाला काय बोलायचं आहे नक्की? अस्मिता म्हणते मला असं वाटतंय की त्याचा अफेअर आहे बाहेर कुठेतरी. ते ऐकून अर्जुन सायलीला धक्का बसतो. अर्जुन म्हणतो तू काळजी करू नकोस, तसं असेल ना तर सचिनला मीच चांगली समज देईल, मीच बघतो आता काय करायचं ते. आणि अर्जुन सायली निघून जातात. दुसऱ्या दिवशी अर्जुन सायली एका कॅफेत आलेले असतात. तर आता तिथेच सचिन आणि साक्षी देखील आलेले असतात. ते दोघंही त्याच कॅफेत आलेले असतात. आता अर्जुन आणि सायली बोलत असताना सायलीचा अचानक लक्ष सचिनकडे जातो आणि ते अर्जुनला म्हणते सचिन भाऊजी इथे कसे काय? आणि समोर बघतात तर साक्षी असते. आता दोघांनाही धक्का बसतो. ते दोघंही म्हणतात साक्षी, साक्षी जिवंत आहे आणि ती सचिनसोबत काय करते? दोघंही लपतात आणि दोघंही सचिन आणि साक्षीवर लक्ष ठेवून असतात. आता सचिन साक्षीचं झाल्यावर दोघंही उठतात आणि एकमेकांना मिठी मारतात आणि दोघंही मिठी मारत मारतच तसंच एकमेकांच्या हातात हात घालून गाडीजवळ येतात आणि गाडीत बसून निघून जातात. आता अर्जुन सायलीला खूप राग येतो सचिनचा. तेव्हा अर्जुन म्हणतो, म्हणजे अस्मिताई बरोबर बोलत होती, आता मी याला सोडणार नाही. लगेच अर्जुन फोन करतो, कुठे आहे सचिन? सचिन म्हणतो, मी एका मीटिंगमध्ये आहे आणि तो साक्षीसोबत असतो. अर्जुन म्हणतो, म्हणजे हा खोटं बोलतोय, आता येऊ दे याला. आता संध्याकाळी सचिन घरी येतो अस्मिताला भेटायला. आल्याबरोबर अर्जुन चांगलाच त्याला चोप चोप चोपतो, तूड तूड तुडवतो आणि म्हणतो, तुला लाज नाही वाटली माझ्या बहिणीला फसवताना? माझ्या बहिणीला फसवतोस? अरे तुझं लग्न झालंय ना, तरीसुद्धा त्या साक्षीला घेऊन तू फिरतोस. ते ऐकून आता सचिनला काय बोलावं हे समजत नसतं. इकडे अस्मिता चक्कर येऊन पडते. लगेच कल्पना आणि सायली जाऊन तिला धरतात. आता अर्जुनने चांगलीच समज दिलेली असते सचिनला. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.